सगळ्या काळामध्ये आपण काय गमावून बसलो. माडीचे झोके लईत झुले, माडीचे झोके लईत झुले, अंगणात माह्या शेवंती फुले. गेले जमाने आंबे चिचाचे, गेले जमाने आंबे चिचाचे, बोरीच्या खाली बोरईचाचे, बोरीच्या खाली बोरईचाचे. भूल जा बसे येटाय हासे, भूल जा बसे येटाय हासे, गेले सोडून कौलाले बासे. गेले जमाने आंबे चिचाचे, बोरीच्या खाली बोरईचाचे. कौवा हुरडा तोंडाले पाणी, इटीन घासा गुईचटवानी. तुरी भिजवा टाकेच्या टाके, दाय भरडे टाकोले जाते. गावात जत्रा भरात होती, गावात जत्रा भरात होती, पुऱ्यात मैना वयात होती. गेले जमाने आंबे चिचाचे, बोरीच्या खाली बोरईचाचे, बोरीच्या खाली बोरईचाचे. बजार भरे झोऱ्यात काय, बजार भरे झोऱ्यात काय, कलदार काळे संचितून माय. बुळ आणाची शर्यत लागे. बुळांना म्हणजे बुळांना एरीत असा कलदार टाके फुटते एरीत बम पाणी राहायचे तेव्हा एरीले, आणि तो ते उळी मारून तो बुळातला कलदार. हा बुळ आणाची, बुळ आणाची शर्यत लागे, बुळ आणाची शर्यत लागे, पाण्याशी पोर मनमानी वागे. हेरीत उळ्या मारती पोर, चढा उतराले लागे ना दोर. गेले जमाने आंबे चिचाचे, बोरीच्या खाली बोरईचाचे. भोंग्यात वाजे लग्नाचं गाणं. भोंगे होते भोंगे 250 भाऊ असं नव्हतं तेव्हा. 250 वॅटचा ॲम्प्लिफायर, एक ती अशी चिमणी, अशी मोठी चिलीम लंबी. भोंग्यात वाजे लग्नाचं गाणं, भोंग्यात वाजे लग्नाचं गाणं, मांडवासाठी जांभ्याचे पानं. शेणाचं गोंधन पुरणाची पोळी, शेणाचं गोंधन पुरणाची पोळी, झेंडवाईन ओवाया गाई. गेले जमाने आंबे चिचाचे, बोरीच्या खाली बोरईचाचे. आता बदलली दुनियादारी, आता बदलली दुनियादारी, दिस निंगते भर दुपारी. हारपला ठेचा हारपला कैना, कैना माहिती आहे कैना? आमची माय अशी तुरी भिजू घाले घरीच आणि मग ते दाय भरली अशी जात्यावर कळणा आणि मग साबूत साबूत दाय एकीकडे, असा कनोर पडले, कनोर चुरा, आणि त्या कनोरमध्ये असे वायले बोरं गिरं टाकून एक नंबर भाजी. हारपला ठेचा हारपला कैना, हारपला ठेचा हारपला कैना. अजून एक गोष्ट हरवली खेड्यातून शहरातून. हारपला ठेचा हारपला कैना, हारपला ठेचा हारपला कैना, गावात आता लाजेना मैना. गेले जमाणे आंबे चिचाचे, बोरीच्या खाली बोरं येचाचे, बोरीच्या खाली बोरं येचाचे, बोरीच्या खाली बोरं येचाचे. दुसऱ्या राऊंडमध्ये भेटतो.